थोर समाजसुधारक, लोकशाहीर, लोककवी, साहित्यरत्न म्हणून ज्यांचं नाव आजही आदराने घेतलं जातं असे थोर महापुरुष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती नाशिकमध्ये विविध शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत साजरी झाली. नाशिकच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात उभारलेल्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी आदरांजली अर्पण केली. एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. दलित साहित्याचे जनक म्हणून त्यांची ओळख. फकीरा, वैजयंता यांसारख्या प्रसिद्ध साहित्यकृती त्यांनी निर्माण केल्या. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊंनी सक्रिय असं योगदान दिलं. आपल्या लोकशाहिरीतून, पोवाड्यातून त्यांनी समाजाला योग्य दिशा देण्याचं काम केलं. फकीरा ही अण्णाभाऊंची लोकप्रिय गाजलेली कादंबरी. त्यांनी पस्तीसहून अधिक कादंबऱ्या लिहित समाजाला योग्य दिशा दिल्या. अशा या महापुरुषाची नाशिकमध्ये विविध ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात उभारलेल्या पूर्णाकृती पुतळ्याला विविध मान्यवरांनी हजेरी लावत पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असलेल्या मध्यवर्ती ठिकाणी आपण अभिवादन करण्यासाठी दरवर्षी येत असतो. संतोष भाऊ, आपण सगळे लोक तुमच्या कार्यक्रमाला इथं उपस्थित असतील. एक प्रामुख्यानं मागणी आपण दरवर्षी केली पाहिजे. आपण मागच्या वेळेला फरांदे मॅडमांच्या समोर जी मागणी केली होती का अण्णाभाऊ साठेंचा जन्मदिवस हाच खरा मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा झाला पाहिजे, ही प्रामुख्यानं आपली मागणी आहे. आणि गेली पंधरा वर्षापासून आम्ही याच्यासाठी लढतोय. तर आमची अशी इच्छा आहे का याच्यामध्ये तुमच्या समितीच्या वतीनं सुद्धा सहभाग असावा, अशी आम्ही प्रामुख्यानं या ठिकाणी मागणी करतो. ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून इथल्या श्रमिकांच्या तळ हातावर तरलेली आहे. ही भूमिका कठोर पद्धतीने इथल्या व्यवस्थेला विचारण्याचं, जाब विचारण्याची पद्धत अण्णाभाऊ साठेंनी रूढ केली. ही विद्रोही चळवळ जगण्याचं काम त्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये या चळवळीला कष्टकऱ्यांच्या, श्रमकऱ्यांच्या हाताला बळ देण्याचं काम खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंनी केलं. आपण जर विचार केला की एक सर्वसामान्य दलित, शोषित, वंचित, पीडित घटकातून येऊन सुद्धा दीड दिवसाची शाळा शिकलेले अण्णाभाऊ या मराठी भाषेचा स्तर रशियापर्यंत नेऊन उंचावतात. ही खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंना जर आपल्याला आदरांजली व्हायची असेल तर महाराष्ट्र शासन, आता हे सगळे बोल बेवडे आमदार, खासदार आणि नगरसेवक आमदार तुमच्याकडे येतील. मी तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो, आता इथं वत्सलाताई उपस्थित आहे, प्रत्येक कार्यक्रमाला बहुजनाच्या वत्सलाताई येतात, पण आपल्याला त्यांच्या नुसतं तेवढ्यावर न थांबता काकू जरी उद्या सभागृहात गेल्या तर आपण त्यांना प्रश्न विचारले पाहिजे का अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी असेल किंबहुना अण्णाभाऊ साठेंचा जागतिक मराठी राजभाषा दिन साजरा व्हायचा एक पत्र काकूंच्या वतीने तुम्ही घ्या, हे आमची या निमित्तानं सांगणं आहे. त्याही पलीकडे जाऊन आपण अण्णाभाऊ साठेंवर जर प्रेम करत असू, आपण आज पाहिलं सगळे एकही नगरसेवक मातंगांच्या मतदानाशिवाय निवडून एकही आमदार मतदानाशिवाय निवडून येऊ शकत नाही. अगदी तो कुठल्याही जिल्ह्यातला असला तरी आपण तेवढ्यावर न थांबता आपण एक भूमिका प्रामुख्याने घेतली पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचा जो विद्रोह आहे, अहो कम्युनिस्ट चळवळीचा सुद्धा आमचा प्रश्न आहे. कालच विचारवंत कॉम्रेड महादू घुले ते म्हणतात अण्णाभाऊ साठेंचं नेमकं कामगार चळवळीतलं स्थान काय, इथपर्यंतचा जर प्रश्न निर्माण होत असेल तर अण्णाभाऊ साठेंची चळवळ जगायची कोणी, अण्णाभाऊ साठेंचा विचार पेरायचा कोणी? आपण आता कुठंतरी या कर्मकांडातून बाहेर येऊन अण्णाभाऊ साठेंचा विचार तळागाळापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे. अण्णाभाऊ साठेंच्या नावानं महामंडळ स्थापन होतं, आपण त्याच्यावर समाधान न मानता अण्णाभाऊंचा विचार हा साता समुद्रा पलीकडे जाऊन परराष्ट्र मंत्री तिथं इंदिरा गांधींना विचारताय का अण्णाभाऊ साठे नेमके कोण आहे. आणि तिथून यशवंतराव चव्हाण असतील किंवा महाराष्ट्रातली तमाम त्यावेळेची काँग्रेसची मंडळी असेल त्यांनी तो विषय तिथं मांडला का कामगार चळवळीचं खूप मोठं व्यक्तिमत्व म्हणजे अण्णाभाऊ साठे. अहो इथं आपल्या समोरच तुम्हाला उदाहरण आहे, ज्या कुसुमाग्रजाच्या नावाने जागतिक मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो त्याचं मराठीसाठी योगदान काय? स्वतःच्याच विद्यार्थ्याचा एम फिलचा संदर्भ निबंध त्यांनी समोर सादर केलेला आहे. अशा फक्त इंग्रजीतनं मराठी ट्रान्झॅक्शन केलेलं आहे. त्या माणसाच्या नावाने मराठी राजभाषा दिन साजरा होतो आणि आपल्याला अण्णाभाऊचा कळवळा असून सुद्धा आपण अण्णाभाऊची भूमिका ठामपणे मांडू शकत नाही. ही खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे. आपण जेवढ्या महानगरपालिकेत या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जेवढे लोक नगरसेवक म्हणून निवडून जातील त्यांना शासन दरबारी प्रशासन दरबारी ही भूमिका मांडायला लावणे, त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनाला देखील जाग जाग आली पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचा जन्मदिवस आपण नाशिक पासून सुरुवात करू म्हणजे महाराष्ट्रभर कसं होईल, दिल्लीपर्यंत पोहोचल अशा पद्धतीचा एक ठराव महाराष्ट्र शासनाच्या अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये होणं गरजेचं आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचा जन्मदिवस हा जागतिक मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा झाला पाहिजे. त्याही पलीकडे आपली अजून एक भूमिका आहे, अठ्ठावीस नोव्हेंबर किंवा अकरा एप्रिल किंवा तीन जानेवारी, म्हणजे तीन जानेवारी सावित्रीबाई फुलेंची जयंती, अकरा एप्रिल महात्मा फुलेंची जयंती, अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुलेंचा स्मृती दिन, यापैकी तिन्हीपैकी एक डेट निवडायची. महात्मा फुलेंना त्या दिवशी भारतरत्न देणं, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देणं, किंबहुना त्यांच्या नावानं शिक्षक दिन साजरा होणं, अशा पद्धतीची व्यवस्था निर्माण करण्याची ताकद सुद्धा आपल्या.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.